नमस्कार, मी प्रीती अभिजित पाटील. सर्वप्रथम कानबाई माता उत्सवाच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. कानबाई मातेचा उत्सव म्हणजे आपल्या कुटुंबासाठी, आप्तेष्टांसाठी, नातेवाईकांसाठी सुख समृद्धी आणि एकोपासाठी साकडं घालण्याचा उत्सव. शहादा शहर, परिसर आणि यातील लोक म्हणजे आपलं एक कुटुंबच आहे. या भावनेतनं आम्ही पंधरा ऑगस्ट वार गुरुवार संध्याकाळी साडेसहा वाजता विकास हायस्कूलच्या मैदानात प्रसिद्ध संगीतकार श्री आबा चौधरी आणि विविध मान्यवरांच्या उपस्थितीत नंदुरबार जिल्ह्यात पहिल्यांदाच सार्वजनिक कानबाई माता उत्सव साजरा करणार आहोत. तरी मी हात जोडून सगळ्यांना नम्र विनंती करते आणि आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. धन्यवाद.